आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
विशाल दादांची इंग्रजीवर कमांड आहे. एक अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांना पाहिलं जातं. ते कायमच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत असतात. त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल आभार. तसेच माजी राज्यमंत्री, जिल्ह्याचे नेते माननीय अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादांच्या पाठीमागे राहून प्रचंड मतांनी दादांना निवडून आणले, त्यामुळेच हे शक्य झालं आहे, असे गौरवोद्गार सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी काढले. औचित्य होते भोसे तालुका मिरज येथे नुकताच भोसे पश्चिम भाग सर्वसेवा सहकारी सोसायटी नूतन इमारत उद्घाटन सोहळा आणि नूतन खासदार विशालदादा पाटील यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम.
काय करणार सामान्य कार्यकर्ता आज तुमच्यासमोर जिल्हा बँकेचं काम, जिल्हा बँकेच्या योजना सांगत असताना या गावातील प्रत्येक व्यक्ती माझ्याशी नेहमी संपर्कात असते. हे भोसे पश्चिम भाग असेल, भोसे पूर्व भाग असेल, ह्या दोन्ही सोसायटीचे पदाधिकारी, सभासद अगदी हक्कानं मला नेहमी फोन करतात आणि सांगतात की आमचं हे काम आहे, ते काम आहे. सरकार, परवाच आपण ह्या सोसायटी, पूर्व भाग सोसायटीचं नूतनीकरणाचं फर्निचरचं काम आपण सुरू केलं आहे. खूप अडचणीचं काम होतं. ते काम आपण शिवसाहेबांच्या मागे लागून ते मंजूर करून घेतलं आणि काम आता सुरू झालेलं आहे. या गावातली आता सरांनी सांगितलेली ATMची मागणी खूप वर्षाची आहे, पण ATMच्या बाबतीत दादा सांगतील की ट्रान्झॅक्शन किती व्हायला पाहिजे, जिल्हा बँक ATMच्या बाबतीत कशी अडचण झालेली आहे, हे आता आपले लाडके खासदार तुम्हाला सांगतील. पण एक तुम्हाला अभिवचन देतो, हे आता सरकार आपल्याबरोबर जिल्हा बँकेत आहेत. आमचे नेते, तुमचे आमचे आपले सर्वांचे खासदार विशाल दादा अत्यंत अभ्यासून चाणाक्ष युवक आहेत. आता जिल्हा बँकेच्या माध्यमातून पूर्वी झालेलं आपण न काढता या वेळेपासून जिल्हा बँक अत्यंत चांगली, सक्षम आहे. कुठेही गालबोट लागलेलं नाही. वेगळीच कोणतरी बावड्या उठवतात, असं झालंय तसं झालंय, पण काही झालेलं नाही. आपले जिल्हा बँक एक नंबर आहे, शेतकऱ्याच्या हिताचं काम करणार आहे. आज PMGP, CMEGP ह्या योजना जिल्हा बँकेने सुरू केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये तरुणांना रोजगार देता येणार आहे, महिलांच्या हाताला काम देता येणार आहे, महिला बचत गटांना काम, शेतकऱ्यांचे वेगळे उद्योग, ह्याच्यामध्ये आपल्याला 25%, 35% सबसिडी सुद्धा मिळणार आहे. ह्या सगळ्या योजना जिल्हा बँकेनं आमच्या सर्व संचालकांनी पाठपुरावा करून, चेअरमन साहेबांनी पाठपुरावा करून ह्या केंद्र सरकारकडून, राज्य शासनाकडून त्या पोर्टलवर आपल्या जिल्हा बँकेचं नाव घेतलेलं आहे आणि आता सबसिडीच्या योजना सुद्धा जिल्हा बँकेतून राबवण्यासाठी आपल्याला काही अडचण राहिलेली नाही. त्याचं एक चांगलं धोरण आदरणीय सरकारने, दादाने आणि सर्व संचालकांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना झाल्या पाहिजेत, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, हे सरकारचं जे मेन उद्देश आहे ते उद्देश आता साध्य करण्यासाठी जिल्हा बँक पुढाकार घेणार आहे. कुणीही उद्योजक करा, त्याच्यामध्ये अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळ आहे, अण्णाभाऊ साठे आहे, मौलाना आझाद आहे, OBC असेल, SC असेल, ST असेल किंवा मराठा असेल, या सर्व योजना या जिल्हा बँकेच्या माध्यमातून होणार आहेत. मी आता दादांनी सांगितलेलं आहे की मी जास्त बोलणार नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे, मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि सर्वांच्या मनातला कार्यकर्ता आहे. हे करण्याची संधी मला जिल्हा बँकेतून मिळाली, त्याचं मी सोनं केल्याशिवाय राहत नाही. एकच सांगतो, दादांना ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी उचलून धरला, दादांचा विजय हा सर्व तुमच्या ताकदीवर, तुमच्या एकीच्या बळावर झालेला आहे आणि सरकारने खऱ्या अर्थानं पुढाकार घेतला होता, म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे, राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये आज आपले दादा निश्चितपणे नाव करतील ह्याची मला खात्री आहे. कारण दादांचं इंग्लिशवरचं प्रभुत्व, दादांचा अभ्यास आणि दादांचा हजार जबाबीपणा आम्ही गेले 8 वर्ष बघतोय. गेल्या वेळेला दादाने मला बरोबर घेऊन 67,000 मतं दिले. आता सुद्धा मी मला का म्हणणार नाही, हे नेते जे ठरवतील, तुम्ही जे ठरवाल तोच त्यांच्या मनातला आमदार होईल. आणि निश्चितपणानं हे खोटे आश्वासन देणारे जे जे वेगळं सरकार आहे, आज तरुणांना द्यायला लागलंय, महिलांना द्यायला लागलंय, युवकांना द्यायला लागलंय, हे फक्त शासनाचे पैसे देऊन आपण काहीतरी मिळते का बघायला लागले, हे आपल्याला मोडून काढायचं आहे आणि त्यासाठी आपण सज्ज राहूया.
मात्र आता तुम्ही सर्वजण नेते मंडळी एकत्र बसून जे ठरवाल तोच आमदार असेल, असे होनमोरे म्हणाले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक झाल्यावर होनमोरे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं काम केले. शेतकऱ्यांसाठीचा मोठा निर्णय पालकमंत्र्यांसमोर मांडून तो महाराष्ट्रात लागू करणारे होनमोरे शेतकरी पुत्र आहेत. त्यामुळेच तळागाळातील जनतेचे प्रश्न होनमोरे पोटतिडकीने मांडत असतात. विशालदादांनी सुद्धा त्यांच्या कामाचं कायम कौतुकच केलंय. ज्या गावात मध्यवर्ती बँकेची शाखा नाही तेथील नागरिकांना पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी ATM गाडीची सोय करून दिलासा देणारे होनमोरे आहेत. तसेच त्यांनी सोसायटी कशा पद्धतीने काम करते याचा लेखाजोखाही कार्यक्रमात सर्वांसमोर मांडला. उद्घाटनानंतर नूतन खासदार विशालदादा पाटील, अजितराव घोरपडे सरकार आणि बाळासाहेब होनमोरे यांची एकत्रित चर्चा झाली. घोरपडे सरकार तसेच विशालदादांशी त्यांची निष्ठा कायम आहे. तसेच विशालदादांना आणि अजितराव घोरपडे सरकार यांना होनमोरे मध्यवर्ती बँकेत संचालक असल्याने त्यांच्या कामाची पद्धत माहीत आहे. तसेच मतदारसंघात मोठा जनआधार आहे. कदाचित याच निमित्ताने ही या विधानसभेची लिटमस टेस्ट असेल अशी चर्चा मतदारसंघात रंगली आहे.